या प्रयोगासाठी मेरठवरून आली बघा, दिल्ली.
क्या बात है.
हा प्रयोग करण्यासाठी दिल्लीवरून आली. ज्या वेळेस या प्रयोग प्रयोगाची प्रॅक्टिस व्हायची असायची त्यावेळेस ही इत- लहान मुलगा आहे, याला दिवस दिवसभर घरी सोडायची आईकडे आणि प्रॅक्टिसला हजर राहायची. किती मोठं डेडिकेशन आहे. आणि आईचे म्हणून मी म्हटलं की त्यांच्या घरच्यांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजे, त्यामुळेच हे सगळं घडलंय. तर हिचं विशेष कौतुक की दिल्लीवरनं या ठिकाणी आली आहे, तर म्हणून आम्हाला हा प्रयोग या ठिकाणी घेणं अत्यंत आवश्यकच होता. कारण आमचं कसं आहे, ते बुलढाण्यातल्या लोकांना आम्ही दोन महिन्यांतही घेतला असता, परंतु ती स्पेशल त्याच्याकरता आली होती. आणि हे भाईजींनाही जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा त्यांनाही कौतुक केलं, खूप छान वाटलं. तर अशा सगळ्यांचा या नाटकासाठी हातभार लागलेला आहे. अजून कोणाचं जर का अनावधानाने आभार मानण्याचे राहिले असतील, विशेष आभार आमचे मयूर परमार, आमचं मेकअप करणारी दीदी, त्याची तिचे सुद्धा सगळ्यांचे या ठिकाणी अक्षरा, तर या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कोणाचे आभार मानायचे चुकून राहिले असतील तर मला माफ करा.
आहेत, गणेश राणे साहेब आहेत, या ठिकाणी प्रशांतजी सोनवणे सर आहेत, या ठिकाणी पंजाबराव आखाडे सर उपस्थित झालेले आहेत, अभिलाष चौबे हे आज मोहन कासकोरे काका यांचे देखील आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
हॅलो, बाहेर आहे त्यांचा चेहरा बरोबर.
रंजूताई बोरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत, ते नंतर मारलं असतं तिने मला की <laughs> माझं नाव नाही घेतलं, तर रंजूताईचे आणि सन्माननीय परमार सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार. सर्वच या ठिकाणी जे साहित्य या ठिकाणी उपस्थित आहेत, भुतेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार.
छान सूचना या ठिकाणी आणली आहे की कलाकारांचा या ठिकाणी भारतीपासून सुरुवात करतो. तुम्ही आपला परिचय द्यायचा आहे समोरच्यांना आणि रोल सांगा.
नमस्कार, मी भारती बऱ्हाटे. बाय बॅकग्राऊंड मी फार्मसी स्टुडंट आहे आणि सध्या माझ्या कॉलेजमध्ये प्रोजेक्ट चालू होते, बट तरी म्हणजे नाटक जास्त इम्पॉर्टंट होतं म्हणून आज प्रोजेक्ट मिस करून आली आहे. आणि माझा रोल होता काव्याचा, आणि काव्याचा रोल म्हणजे खूपच मला आवडला, कारण त्यातनं माझा जो मूळ स्वभाव आहे खिजाखिजी करायचा, तेच करायचं होतं मला. आणि मला खूप छान वाटलं. सरांनी म्हणजे आमचे जे डायरेक्टर सर होते गणेश बंगाळे सर, त्यांनी म्हणजे खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. सर आहेत आपले शशिकांत इंगळे सर, त्यांनी आहे. खूप छान वाटतंय की हा चान्स भेटला. Thank you.
आता सगळ्या लेखकाबद्दल, दिग्दर्शकाबद्दल यांनी बोलली आहे, फक्त तुम्ही नाव आणि रोल सांगा.
नमस्कार, मी सांची शशिकांत इंगळे आणि माझा रोल अ, पिकाशूचा होता.
शशिकांत पिलर, नाटकाचा पिलर.
नमस्कार, माझं नाव सौ पौर्णिमा संजय साबळे आणि मी कल्पनाताईचा रोल केलेला होता.
नमस्कार, मी सविता अविनाश सोनवणे आणि मी रीनाताईचं नाव रोल केला होता.
पूर्ण उच्चारण.
नमस्कार, माझं नाव सुरेखा शशिकांत इंगळे आणि मी निर्मलाताईंचा रोल केलेला होता.
क्या बात.
नमस्कार, मी अश्विनी पंकज लोहगावकर आणि मी अंजिताईंचा रोल केला होता.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता कुणाल कुलकर्णी आणि मी आशाबाई यांचा रोल केलेला होता.
नमस्कार सर्वांना, मी आशा विलास मानवतकर आणि मी पूजाचा रोल केला.
नमस्कार, मी रुचिरा संतोष पाटील आणि मी सीमाताईंचा रोल केला होता.
मी संचालकाचा रोल केला होता.
आजच्या या नाट्यकला संस्थेविषयी थोडंसं सांगू इच्छिते. खरं तर नाट्य ही अशी कलाकृती आहे ज्याच्यामध्ये सर्वांना व्यक्त होता येतं. बुलढाणा शहरामध्ये नाट्य ही कलाकृती खूप वर्षापासून आपण जोपासत आहे.
हो हो.
शशिकांत इंगळे दादा वेगवेगळी कलाकृती लिहित आहेत आणि वेग
चल.